नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल ही एवढी झकपक घालून कुठे चालली आहे? तर आज आहे महाराष्ट्र मंडळ व्हँक्युअर म्हणजे MSBC ची न्यू इयर पार्टी आहे आज. सो त्या पार्टीसाठी आम्ही चाललेलो आहोत. सो तिथली थीम आहे वेस्टर्न, म्हणून छान न्यू इयर वाईब्स देणारा मी सिक्वेन्सवाला ड्रेस घातलेला आहे आणि मी अशी रेडी झालेली आहे. आणि आजचा माझा लुक असा आहे आणि त्याच्यावर छान असे रेड कलरचे कानातले घातलेले आहेत, ते पण असे स्टोन मध्येच आहेत जे त्याच्यावर जात आहेत. ब्लॅकवर रेड अपोजिट कलर छान वाटतो. बाकी काही मी घातलं नाहीये कारण ड्रेसच एवढा सिक्वेन्सवाला आहे, सो त्याच्यामुळे त्याच्यावर थोडीशी ज्वेलरी घातली तरी छान वाटतं. आता तुम्हाला मी दाखवते माझ्या ह्या दोन्ही चंगू मंगूचा look. So come on Anika, come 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 come. ये ही आहे अनु आणि ही आहे भुवी. सो ह्या पण दोघी छान रेडी झालेले आहेत आणि भुवीने पण छान सिक्वेन्स वाले घातलेला आहे स्कर्ट अँड टॉप आणि अनिकाने छान सिक्वेन्स वाले स्कर्ट अँड टॉप घातलेला आहे. सो अशा आम्ही तिघी रेडी झालेले आहोत. अनिकेत आता थोड्या वेळात रेडी होतील. सो त्याच्यानंतर मी तुम्हाला पण दाखवते की अनिकेत काय घालतायत ते आता. आणि सो चला आता आम्ही तिथे टायमिंग आहे 6चा. सो माझी फ्रेंड आहे रश्मी आणि अवधूत, सो ते निघतील 5:30ला. मग त्यामुळे आम्ही आता थोडासा टाइमपास करतोय, फोटो काढा वगैरे हे चालू आहे. मग आम्ही पण त्याच टायमिंगने निघू, 6ला तिथे पोचायचं आहे. आणि छान छान आहे तिथे मजा मस्ती तुम्हालाही दाखवते, जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी नक्की करेन आणि तुम्हालाही दाखवेन. So let's go. Aniket पण रेडी होऊन आलेले आहेत. वेस्टर्न थीम असल्यामुळे त्यांनी पण छान कॅज्युअल असं ब्लेझर घातलेलं आहे. तर चला आता आम्ही सगळी रेडी झालोय. अनिकेतचे थोडे फोटो काढते मुलींसोबत, मग जाऊया.
एक दोन कार्ड म्हणजे.
ओ my God, me video घेते normal.
Okay, we are slowing this down. प्रत्येक टीम मधनं एकच participant will be the one responsible to answer. एकच कोड घ्या एक.
सो आता इथे एक गेम खेळवत आहेत तिथे, ज्याचं नाव आहे ट्रिविया क्विज. असे प्रत्येक टेबलवर ज्यांनी ज्यांचे ग्रुप बसलेले आहेत त्याच्यापैकी एक कोणतरी रिस्पॉन्सिबल असेल त्याला ॲन्सर देण्यासाठी पूर्ण टीम सांगणार, पण एकाने तिथे सिलेक्ट करायचं आहे लॉग इन करून. तर तो असा गेम इथे खेळला जातोय. छान इथे खाण्याचं आलेलं आहे, स्टार्टर आलेले आहेत, भजी आलेली आहे आणि स्प्रिंग रोल आलेले आहेत. ह्या गेममध्ये मल्टिपल टाईपचे क्वेश्चन होते, बॉलिवूड रिलेटेड होते, MSBC related होते, जनरल नॉलेजचे होते. तर ज्यांचं टाईमलाईन होती त्याच्यावर जो पहिला ॲन्सर देईन त्याचं पॉईंट वाढत होते. आम्ही इथे खाणं पण एन्जॉय करतोय आणि त्याच्यासोबत आम्ही ॲन्सर पण देतोय. आणि लास्टला तुम्हाला समजेल की कोणती टेबल इथे जिंकलेलं आहे. आमच्या टेबलचं नाव आम्ही ठेवलं आहे टेबल नंबर 24. सो आम्ही इथे स्टार्टर पण एन्जॉय करतोय.
अवधूत.
आम्ही जिंकलो. टेबल नंबर 24 1.
हो ना.
काय याच्यामध्ये आता हे तुलाच देतो मी.
मी असे फायनली लास्टच्या क्वेश्चनला आम्ही डबल पॉईंट घेऊन आम्ही जिंकलेलो आहोत.
डबल पॉईंट्स होते. तेव्हा जिंकलो एकदम.
कायम आम्ही सेकंड, I think seven नंबरला होतो ऑलमोस्ट खूप वेळ आणि नंतर नंतर आम्ही सेकंड नंबरला अडकलेलो ऑलमोस्ट 6 to 8 question, पण लास्ट क्वेश्चनला डबल पॉईंट घेऊन आम्ही फर्स्ट नंबर घातला.
वा वा वा.
Any guesses कोण असेल जे कोणी?
लक्षात आलं की आपण जितके जगात जितकी लोक वावरतो, जो काही जीवाचा आटापिटा करतो, ती आपली एक ओळख बनवण्यासाठी, आयदर स्वतःच्या नजरेत, इतरांच्या नजरेत किंवा समाजाच्या नजरेत. तर मी ह्या गोष्टीवर जेव्हा विचार केला तर ही जी ओळख
हा? आता पहिल्या गेममध्ये तर आमची टीम जिंकलेली होती आणि आता इथे दुसरा गेम चालू होतोय. तो म्हणजे असं आहे की बलून मध्ये लावायचा आहे दोघांच्या डोक्याच्या मध्ये. कपलने किंवा फ्रेंडने कोणीही खेळू शकतं. सो मी आणि अनिकेत आणि विदाऊट त्याला हात टच न करता आपल्याला डान्स करायचा आहे आणि ज्याचा बलून पडला ते couple out.
Avadhoot and Rashmi is the winner for balloon dance. Thank you. मजा आली.
कॉंग्रॅच्युलेशन. सो आता जे टीमला गिफ्ट मिळालं ते आम्ही इथेच ओपन करतोय, म्हणजे सगळ्यांना ते देता येईल, काय आहे ते बघता पण येईल. तर आता मुलांना सांगितलं आम्ही ओपन करायला.
The way, other way.
Remove the tape. Remove the tape if it works. Remove the tape. Yeah, that should work. Yes. Give a force to it. Yes.
Vertical also it has.
Let them do it at their pace.
हे ओपन कर ग.
काय काय ह्यांनी क्या डी have.
हा, अरे खूप ठेव. Good morning. काल आम्ही गेलेलो न्यू इयर पार्टीला आणि नंतर यायला घरी खूप लेट झाला, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू नाही करता आला. आणि आता मी रेडी होऊन चालली आहे इथे व्हँक्युअर मराठी म्हणून गजानन महाराजांचे म्हणजे इथे एक ग्रुप आहे आणि त्यांचं आणि व्हँक्युअर मराठी असं दोन्ही मिळून एक हळदी कुंकू त्यांनी केलेलं आहे, आज सेलिब्रेट करणार आहेत. तर तिथे मी आज चाललेली आहे. तर बघूया, इथलं कॅनडामधलं माझं पहिलं हळदी कुंकू आहे. LA मी जायची तो एक हळदी कुंकू असायचा आमचा महाराष्ट्र मंडळाचा, तो इथला महाराष्ट्र मंडळाचा तर आहेच नेक्स्ट वीकला, पण हा एक व्हँक्युअर मराठी आणि गजानन महाराजांच्या दोघांनी मिळून एक हळदी कुंकू ठेवलेला आहे. पॉटलक आहे, नामजप आहे. सो आता तिथे मी चाललेली आहे. पॉटलकमध्ये आम्ही समोसा घेऊन जाणार आहोत, मी आणि माझी फ्रेंड. तर मी आता रेडी झालेली आहे, सिम्पल अशी साडी घातलेली आहे आणि जास्त काय रेडी व्हायला खूप जमलं नाही. सिम्पल मेकअप आणि हेअरस्टाईल वगैरे नाही काय केलेली आहे. सो चला, आता 11चा टायमिंग आहे, ती पण येईल, मग आम्ही पोचू तिथे.
सगळ्यांनी टर्न बाय टर्न पुढे जायचंय आरती घ्यायला.
विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जयते मान मुक्ता फळाची, जय देव. सो इथे छान नामजप होता. मी काही रेकॉर्डिंग सगळं केलं नाही, कारण पहिल्यांदाच मी गेलेले नामजपला, तर मला काही माहिती नव्हतं अलाउड आहे की नाही. ते संक्रांतीचं छान डेकोरेशन केलेलं आहे आणि ज्या हॉलमध्ये हा प्रोग्राम होता तिथे असं एक कायम असं एक सजावट केलेली असते आणि छान असे सगळ्यांनी मिळून इथे आज गजानन महाराजांचा नामजप आणि हळदी कुंकू साजरं केलं. तर हा व्हिडिओ मी इथे एंड करते. छोटासा व्हिडिओ होता, जास्त काही मला शूट करता आलं नाही, पण जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी तुमच्याशी शेअर केलं दोन्ही प्रोग्रामचं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.